I News.
Satana शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून अपूर्ण अवस्थेत असल्याने शहरवासियांचे दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. रस्त्यावर पसरलेली प्रचंड धूळ, ठिकठिकाणी पडलेले मोठमोठे खड्डे, सततची वाहतूक कोंडी आणि वाढत्या अपघातांचा धोका यामुळे नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. या परिस्थितीचा फटका व्यापारी, विद्यार्थी, रुग्ण तसेच रोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात बसत आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या अर्धवट कामामुळे शहरातील मुख्य रस्त्यांवर दिवसभर वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना तासनतास वाहनांमध्ये अडकून राहावे लागत आहे. विशेषतः सकाळी व संध्याकाळी शाळा, महाविद्यालयांच्या वेळेत आणि बाजारपेठेच्या वेळी परिस्थिती अधिक गंभीर होत आहे. रस्त्यावरील अरुंद मार्ग, खोदकामांनंतर न बुजवलेले खड्डे आणि कोणतीही सुरक्षित व्यवस्था नसल्याने अपघातांचा धोका वाढला आहे. वाहतूक कोंडीतून वाहन काढताना अनेकदा वाहनांना धक्के बसणे, वाहनांचे नुकसान होणे अशा घटना घडत असून यावरून नागरिकांमध्ये वादावादी होऊन काही वेळा हाणामारीचे प्रकारही घडत आहेत. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सटाणा शहराध्यक्ष पंकज दिनकर सोनवणे यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. अपूर्ण अवस्थेत असलेल्या राष्ट्रीय महामार्गाचे काम तात्काळ सुरू करून ते वेगाने पूर्ण करण्यात यावे, अन्यथा तीस डिसेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. या आशयाचे निवेदन त्यांनी तहसीलदार कैलास सावडे तसेच पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना दिले आहे. निवेदनात नागरिकांच्या दैनंदिन अडचणी, वाढते अपघात, वाहतूक कोंडी आणि धुळीमुळे होणारे आरोग्याचे प्रश्न यांचा उल्लेख करून त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी ऋषी गोसावी, नितीन जाधव, अरुण पवार, स्वप्नील निकम, दिनेश जाधव, सागर सोळंके, पंकज शेवाळे, अजय गायकवाड, पंकज मालपुरे, विशाल निकम, करण पवार, रोहित शेवाळे, पंकज निकुंभ यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान प्रशासनाने वेळीच लक्ष घालून महामार्गाचे रखडलेले काम पूर्ण न केल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही मनसेकडून देण्यात आला आहे. आता प्रशासन काय दखल घेते याकडे लक्ष लागले आहे.
आंदोलन देखील केलं होतं. तहसीलदारांच्या बाहेर, म्हणजे तहसील कार्यालयाच्या बाहेर जो टावर आहे त्या टावरवर चढून आम्ही आंदोलन पण केलेलं आहे, पण कुठलीही कारवाई झालेली नाही.
म्हणून आता ठीक आहे, तहसीलदार साहेब अं, नेमणूक गेलेले आहेत. फक्त एकच आहे, आमच्या ज्या भावना आहेत तिथपर्यंत जा- पोचल्या पाहिजे आणि येत्या सात दिवसात त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, नाहीतर जे काही आंदोलन होणार आहे याला सर्वस्वी जबाबदार संबंधित प्रशासन राहील. डिपार्टमेंटचे जे काही कर्मचारी आहेत, ज्यावेळेस ती वाहतूक काढतात त्यांना सुद्धा त्याचा तो त्रास होतोय.
बरोबर.
त्या अनुषंगाने आता आम्ही अ, तहसीलदारांना आपण निवेदन दिलं. तहसीलदार साहेब तर त्यांची ड्युटी लागली आहे मालेगावला, ते नाही तर ते तुमच्या म्हणजे एक पोस्ट देतो आम्ही तसे, पण येत्या सात दिवसात त्याच्यावर कुठलीही समजा कारवाई झाली नाही तर आम्ही आंदोलनाच्या तयारीत आहोत.
नमस्कार मित्रांनो, थंडी आली की सगळ्यांना लागतं गरम, स्टायलिश आणि आरामदायक जॅकेट्स आणि स्वेटर्स, आणि त्यात थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल सांगितलं तर मोठं आव्हानच असतो. आणि हीच गरज लक्षात ठेवून आम्ही आपल्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल जॅकेट्स मोठ्या प्रमाणावर आपण राजधानीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. हे बघा, अतिशय माफक दरात आपण हे सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत, थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल स्वेटर्स. अजून एका गोष्टीची शॉर्टेज आहे आणि डिमांड पण आहे, आणि ते आहे स्लीवलेस सेंडो जॅकेट्स आणि स्वेटर्सचे. हे बघा, आम्ही ते पण मोठ्या प्रमाणावर अतिशय चांगल्या फिटिंगचे, चांगल्या क्वालिटीतले सेंडो जॅकेट्स आणि सेंडो स्वेटर्स आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. फ्रंट ओपन स्वेटर्स पण आहेत, राऊंड नेक स्वेटर्स पण सेंडोमध्ये आहेत आणि भरपूर क्वालिटी आपल्याला राजधानीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर लवकर करा, या थंडीमध्ये स्टायलिश राहा आणि राजधानीत एकदा अवश्य भेट द्या.